नमस्कार. 14 जुलै 2025 India's Top Newsमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बनावट खत बियाणे संदर्भात सर्व राज्यांना केंद्र शासनाची कारवाईचे आदेश. तामिळनाडूमध्ये रेल्वे रुळावरून घसरली, 5 डब्यांना आग. बिहारप्रमाणे देशभरात मतदार याद्या तपासल्या जातील, EC. कायदेतज्ज्ञ उज्ज्वल निकम यांची राज्यसभेवर निवड. दक्षिणात्य ज्येष्ठ अभिनेते कोटा श्रीनिवासराव यांचे निधन. अशाच महत्त्वाच्या घडामोडी, ठळक बातम्या म्हणजेच India's Top News बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा. हां, बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे तुम्हाला अपडेट मिळेल.